जेवणानंतर थोडं चालणं फक्त कॅलरीज बर्न करत नाही, तर पचन सुधारतं आणि पोट फुगणे कमी करतं. फार्ट वॉक म्हणजेच ओळखली जाणारी ही गोष्ट नवीनच नाही, तर जेवणानंतर पोट फुगणे आणि गॅस कमी करण्यासाठी नुसतं चालणं गरजेचं आहे. चालण्यामुळे तुमच्या पचनसंस्थेकडे रक्तप्रवाह वाढतो आणि आतड्यातून अन्न पुढे सरकण्यास मदत होते. हे आतड्यातील सूक्ष्मजंतूंना म्हणजेच मायक्रोब्सना देखील खूप मदत करते, जे पोषक तत्वे तोडण्यास मदत होते, ज्यामुळे चयापचन सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. जेवणानंतर, विशेषतः रात्रीच्या जेवणानंतर फक्त 20 ते 30 मिनिटे हलके चालण्याने आपल्याला शरीरात बदल होऊ शकतात किंवा हे खालील फरक आपल्याला दिसू शकतील, जसे की पोट फुगणे कमी होते, पचन सुधारते, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते, चांगली झोप घेण्यास मदत होते. जेवणानंतर जास्त व्यायाम करणे टाळले पाहिजे. फक्त हलकी हालचाल करणे हे वृद्धांसाठी किंवा सांध्याच्या समस्या असलेल्या लोकांसाठी विशेष उपयुक्त आहे. मग तुमचं जेवण झालं का? चला मग फिरायला जाऊया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.